महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल पन्नास टक्केपर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस त्र्याऐंशी पस्तीस. श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथील खांडेश्वर आणि नागेश्वर महादेव मंदिरात आमदार अमोल खताळ यांनी महाअभिषेक, पूजन आणि महाआरती करत साष्टांग नमस्कार घालून प्रार्थना केली. संगमनेर तालुक्यात भरपूर पाऊस पडू दे, बळीराजा सुखी आणि समाधानी राहू दे, हा तालुका सुजलाम सुफलाम होऊ दे, असं साकडं त्यांनी खांडेश्वर आणि नागेश्वराला घातलंय. सपत्नीक दर्शन घेतल्यावर माध्यमांशी बोलताना आमदार खताळ यांनी म्हटलंय की खांडेश्वर, बाळेश्वर, निझर्णेश्वर आणि रामेश्वर या चारही महादेव मंदिरांना दरवर्षी भेट देण्याची माझी परंपरा आहे. मात्र यंदा या भूमीचा लोकप्रतिनिधी म्हणून सर्वच महादेव मंदिरांमध्ये उपस्थित राहून मी देवदर्शन करून तालुक्याच्या उन्नतीसाठी प्रार्थना केली आहे. मायबाप जनतेनं मला या विधानसभेचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आहे. त्यांच्या सुखदुःखात सहभागी होण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. गेली चाळीस वर्षांपासून रखडलेला तालुक्याचा सर्वांगीण विकास पूर्ण करण्याची शक्ती महादेव मला देवो, अशी श्रद्धा त्यांनी व्यक्त केली. यावेळी खांडेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सचिव अशोक गुंजाळ यांनी आमदार अमोल खताळ यांचा सन्मान करत स्वागत केलं.
श्रावण मासारंभानिमित्त दर्शन घेण्यासाठी आलो होतो. नेहमी तसं गाव धांदरफळ असल्यामुळं खांडेश्वरवरूनच इथूनच खांडगावरून जाताना दरवेळेस दर्शन घेऊन भोलेनाथ बाबांचा आशीर्वाद नेहमी प्राप्त होत होता. आजही आल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने तुमच्या ज्या ट्रस्ट आहे ट्रस्टच्या माध्यमातून अतिशय चांगलं नियोजन सुरू आहे. त्यामुळं आता दर्शन घेतल्यानंतर एक आपण अध्यात्माचं म्हणतो, मनाला एक चांगलं समाधान लाभत असतं. पहिल्या सोमवारी मी प्रयत्न ठेवला आहे आपल्या संगमनेर तालुक्यातील जिथं जिथं महादेवाचे मंदिर आहेत तिथं दर्शनासाठी जाण्याचा. पहिल्या सोमवारी श्री क्षेत्र निझर्णेश्वर इथं होतो, श्री क्षेत्र खांडेश्वर, श्री क्षेत्र रामेश्वर, श्री क्षेत्र जवळबाळेश्वर, प्रत्येक ठिकाणी जाऊन दर्शन घेऊन मला जी काही आज संधी मिळाली, त्या माध्यमातून परमेश्वराने मला अशी शक्ती देवो, सर्वांच्या सुखदुःखामध्ये त्यांच्या कुटुंबातील परिवारातील एक सदस्य म्हणून सहभागी होण्याचं भाग्य मला लाभो. पाऊस बळीराजा आपला सुखी राहो ही मी आज खांडेश्वर चरणी प्रार्थना केली. अतिशय चांगल्या पद्धतीने निश्चित <clears throat> Khandeshwar Maharaj आपली प्रार्थना स्वीकार करून आपला भाग, आपला तालुका सुजलाम सुफलाम करतील.
याप्रसंगी ज्येष्ठ कार्यकर्ते बादशाह गुंजाळ, ठकाजी गुंजाळ, शामराव गुंजाळ, माजी सरपंच भारत गुंजाळ, विकास आरगडे, योगेश गुंजाळ, सागर गुंजाळ, रामदास गुंजाळ, बाळासाहेब गुंजाळ, गोकुळ सातपुते, रोहिदास गुंजाळ, बाजीराव रुपवते, संतोष गुंजाळ, बाळासाहेब मोकळ, नसीर शेख आदींसह या परिसरातील मान्यवर, महायुतीचे कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. धार्मिक वातावरणात मंत्रोच्चार आणि भक्तिभावानं महाआरती झाली. यामुळं संपूर्ण परिसर पावन झाला. तर आमदार अमोल खताळ यांची ही श्रद्धा आणि तालुक्याच्या भल्यासाठी केलेली प्रार्थना संगमनेर तालुक्यासाठी आशेचा किरण ठरतीय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.